हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज बनत आहे जगातील सर्वात टेस्टी, सर्वात पौष्टिक आणि झटपट बनणारा इझी असा कॉर्न palak rice. तर आज मी हा पुलाव कुकरमध्ये न बनवता कढईमध्ये बनवत आहे, म्हणून कढईमध्ये एक टेबलस्पून एवढं तूप घातलं आहे, त्याबरोबरच एक टेबलस्पून एवढं तेल सुद्धा घातलं आहे. जर तुम्हाला हा फक्त तुपामध्ये किंवा तेलामध्ये बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता आणि कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. तेल तापलं की त्यामध्ये तेजपान आणि काही खडे मसाले टाकले आहे, हिरवी विलायची, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि चक्रीफूल. सोबतच एक चम्मच जिरं टाकलं आणि काही सेकंदासाठी हे खडे मसाले छान परतून घ्यायचे. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. उभा चिरलेला कांदा घातलाय आणि दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतले होते. कांदा मीडियम फ्लेमवर थोडा सॉफ्ट करून घ्यायचा, कलर वगैरे चेंज करायची आवश्यकता नाहीये. असा थोडा सॉफ्ट झाला कांदा की आता यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि आलं हे फ्रेशली खलबत्त्यामध्ये कुटून घातलेलं आहे. एक इंच आल्याचा तुकडा, पाच ते सहा लसणच्या कळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या. तर असं फ्रेश वाटण घातलं तर फ्लेवर खूप छान येतो, म्हणून मी असं कुटून घातलंय. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. इथे मी काजू फोडणीमध्ये टाकायला विसरली होती. जिऱ्यानंतर काजू टाकायचे आहेत, म्हणजे छान गोल्डन कलरचे होतात. तर काजू आणि लसण वगैरे आहे ते छान परतलं गेलं आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. टोमॅटो एखाद्या मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवरच छान परतून घ्यायचे. टोमॅटो एक मिनिटं परतल्या गेले की यामध्ये आता कॉर्न घालायचे आहेत. Sweet corn, fresh sweet corn घेतले आहेत मी. जर तुमच्याकडे फ्रेश कॉर्न नसेल तर तुम्ही फ्रोझनवाले सुद्धा घालू शकता. सोबतच यामध्ये बारीक चिरलेला पालक सुद्धा घालायचा आहे. एक जुडी पालकाची स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतली आहे. कॉर्न आणि पालक आता एक ते दोन मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचं. पालक जोपर्यंत श्रिंक होत नाही, म्हणजे त्याचं प्रमाण जे आहे ते कमी होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे, साधारणतः दोन ते तीन मिनिटापर्यंत. तर इथे मी तीन मिनिटं पालक आणि कॉर्न छान परतून घेतलेत. आता बेसिकवाले सुके मसाले टाकायचे आहे, ज्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद घेतली आहे आणि एक चम्मच एवढं काश्मीरी लाल तिखट. हे दोन्ही सुके मसाले टाकल्यानंतर एक काही सेकंदासाठी परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये जो धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो घालायचा. तर इथे एक कप एवढं बासमती तांदूळ आधीच धुवून ठेवलं होतं मी आणि अर्धा तास याला पाण्यामध्ये भिजत घातलाय. याच्यामध्ये टाकताना पाणी काढून टाकलं आहे. नंतर यामध्ये एक पॅकेट एवढं मॅगी मसाला टाकला आहे. मॅगी मसाला हे मॅजिक जे असतं ते पॅकेट टाकलं आहे. जर तुमच्याकडे हे पॅकेट नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला किंवा गरम मसाला सुद्धा टाकू शकता. मॅगी मसाला टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवरच हे तांदूळ मस्त दोन ते तीन मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहेत. अशा केल्यामुळे जो पुलाव आहे किंवा राईस आहे तो छान फ्लेवरफुल बनतो. चवीनुसार मीठ घालायचं, परत छान परतून घ्यायचं फिरवत फिरवत आणि दोन ते तीन मिनिटं शिजून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे एक कप तांदूळासाठी दोन कप एवढं गरम पाणी टाकत आहे मी, कारण हे कढईमध्ये बनवत आहे. जर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर एक कप तांदूळासाठी एक कपच गरम पाणी टाकायचं, कारण कुकरमध्ये लवकर प्रेशर येतं, त्यामुळे लवकर शिजलं जातं आणि कढईमध्ये वेळ लागतो. तर पाणी टाकल्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून याला मीडियम फ्लेमवर पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. पाच मिनिटं मी शिजवलेलं आहे मीडियम फ्लेमवर. आता गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम लो करून घ्यायची आहे. इकडे छान पलटून घ्यायचं, जो भात आहे तो खालीवर करून घ्यायचा हलक्या हाताने, म्हणजे यामधलं कॉर्न आणि पालक व्यवस्थित मिक्स होतो. आणि परत झाकण ठेवून लो फ्लेमवर पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. पाच मिनिटं लो फ्लेमवर शिजवल्यानंतर झाकण काढून एकदा हलक्या हाताने परत हा राईस मिक्स करून घ्यायचा आणि नंतर गॅस बंद करून झाकण ठेवून द्यायचं आणि हा राईस आता आपल्याच वाफेमध्ये पाच मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचा. पाच मिनिटानंतर एकदम गरमागरम पौष्टिक आणि सर्वात टेस्टी असा हा कॉर्न palak rice तयार आहे. मुलांच्या टिफिनवर देऊ शकता, हसबंडच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.